आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik जिल्ह्यातील पिंपळगाव बसवंत शिवारातील अभियंता नगर परिसरात राहणारे राजेंद्र बाफना यांच्या बंद घराचा कडीकोंडा तोडून चोरट्याने आत प्रवेश करत कपाटातील चोर कप्प्यातील रोख रक्कम, सोने चांदीचे दागिने असा बारा लाख रुपये किमतीचा मुद्देमाल चोरून नेला होता. याबाबत पिंपळगाव बसवंत पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होता. त्याचा तपास स्थानिक नाशिक ग्रामीण पोलीस अंमलदार करत होते. तांत्रिक विश्लेषण, सीसीटीव्ही फुटेजच्या माध्यमातून तसेच गोपनीय माहितीच्या आधारे घरफोडी करणारा हा आंतरराज्यीय गुन्हेगार असल्याची खात्री पटली. अथक परिश्रम घेत मध्य प्रदेश राज्यातील बडवानी जिल्ह्यातील परमती गावातून ईश्वरलीग नुरबिन सिंग चावला, वय चोवीस, या जेरबंद करत त्याने त्याच्या दोन साथीदारसह घरफोडी केली असल्याची कबुली दिली. त्याच्याकडून चार लाख पासष्ट हजार रुपये किमतीचा साठ ग्रॅम किमतीचा सोन्याची लगड हस्तगत करण्यात आली. यापूर्वी त्याने धुळे जिल्हा व मध्य प्रदेश राज्यातील ठिकठिकाणी घरफोडी, दरोडा, चोरीसारखे गंभीर गुन्हे दाखल आहे. सदरची कामगिरी नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र मगर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अंमलदार व पिंपळगाव बसवंतचे पोलीस अंमलदारांनी केली. AKP न्यूजसाठी क्राईम रिपोर्टर फिरोज पठाण, नाशिक.